चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ग्रामसेवक भरतीचे आपण सराव प्रश्नसंच या ठिकाणी घेतोय. PYQ आपले चालू होते, 40 PYQ session आपण घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास 1600 प्रश्न आपण घेतलेले. 1600 म्हटल्यापेक्षा मला वाटतं काही ठिकाणी आपण दोन दोन PYQ घेतले ना एकत्र. ओके, 40 40 40 1600 प्रश्न आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत 40 PYQच्या माध्यमातून. आता आपल्याला या ठिकाणी सराव प्रश्न घ्यायचे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या पुस्तकामधून. ग्रामसेवक भरतीचं हे जे प्रश्नपत्रिका संच आहे ना 101, याच्यामध्ये मित्रांनो तुमच्यासाठी किती दिलेले तुम्हाला याच्यात सांगतो म्हणजे लक्षात येईल. 51 सराव पेपर याच्यामध्ये दिलेले आहेत. किती? 51 म्हणजे 50 झालेले आणि 51 सराव. तर या 51 मधले मॅक्झिमम प्रश्न आपल्याला आजच्या पासून पुढे सुरू करायचे. कृषी घटक आहे, 80 गुण आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ग्रामसेवकच्या बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. 40-40 प्रश्न थोडे रॅपिडली आपल्याला बघायचे, कारण की ऑलरेडी आपलं बेसिकचं लेक्चर सिरीज आपली कव्हर झाली आहे. PYQ आपण बऱ्यापैकी पाहिलेले आहेत आणि आता आपल्या समोर हे आहे, म्हणजे आपण PYQ सगळे बघितले जवळपास ग्रामसेवक भरतीला आलेले. आता आपण हे सराव पेपर बघतोय, आपण याचे बेसिक लेक्चर बघितले, म्हणजे तांत्रिकचा सगळा कार्यक्रम तुमचा वाजवतोय. ओके, तुमचा म्हणजे या प्रश्नांचा. कोणत्या मातीच्या कणाला गाळ असे सुद्धा म्हणतात? बघा, गाळ, पोयटा, चिकन माती, जाड वाळू, बारीक वाळू. गाळ कोणत्या मातीच्या कणांना म्हटलं जातं? उत्तर द्यायचं आहे. 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. गाळ कशाला म्हणतो आम्ही? गाळ जी पोयटा माती का, पोयटा माती, तिच्या कणांना आम्ही गाळ म्हणतो. मित्रांनो, हे प्रश्न आहे ना, सर्व प्रश्न सुद्धा लय भारी आहे. मी जेव्हा ती प्रश्नपत्रिका अभ्यासला नाही तेव्हा माझ्या लक्षात आलं की भारी आहे. चला आता धनाधन धनाधन उत्तर द्यायचे आहे. चला, TG gamers, Preeti, Shyamal, Pooja, Aarti, Lata, Viru, Priyanka, Sakshata, Reshma, Sheetal, Trimbak, Nalini, चला सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या मित्रांना पटपट पटपट जॉईन करून घ्या, लेक्चरला धनाधन उत्तर द्या. देशी कापसावर कोणता रोग अधिक प्रमाणावर दिसतो? दैया, करपा, लाल्या, मर. बघा, देशी कापसावर पडणारा रोग तुम्हाला विचारलेला आहे. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. देशी कापूस, आता आपल्याला लाल्या रोग तुम्हाला माहिती, पण हा देशी कापसावरचा विचारला, इथे घोळ करू नका. देशी कापसावर आहे ना हा दह्या नावाचा रोग पडतो. हा थोडासा वेगळा फसवणारा प्रश्न आहे. आमच्या गावाकडे वगैरे लाल्या पडतो, पण ते आपला कापूस संकरित कापूस असतो. हे तुम्हाला देशी कापूस विचारला, देशी दह्या, the the, हा लक्षात ठेवा. पुढे जातोय. द्राक्ष गोड होण्यासाठी कोणत्या अन्नद्रव्याची अधिक गरज असते? आणि मित्रांनो सरळ सांगतो, आता जी ग्रामसेवक भरतीची विद्यार्थी वाट पाहत आहेत या आचारसंहितेमध्ये मला वाटत नाही आता तारखा वगैरे जाहीर होतील म्हणून. तुम्हाला कोणी काही सांगत असेल तर मला वाटतं त्यात जास्त काही अर्थ नसणारे. सरळ तुम्हाला आता सगळं 100% अभ्यास करून ठेवणे फक्त ग्रामसेवकचाच करू नका, आता कंबाईनचाही थोडासा अभ्यास त्याच्यासोबत करा, म्हणजे तुम्हाला एकाच वेळेस 2-3 परीक्षा देता येतील. आता परीक्षांचं प्रेशर घेऊ नका, आता फक्त अभ्यास करून ठेवायचं एवढं लक्षात घ्या असं मला वाटतं. मी जे आहे मी खोटं बोलत नाही, तुम्हाला उगाच काहीतरी पोकळ आश्वासनं देऊन काहीतरी याच्यावर ठेवायचं नाही, आपल्याला विद्यार्थ्यांना असं झुलवत नाही ठेवायचं. जे आहे खरं ते सांगतोय. नत्रस, पुरत, पालाश, मंगल. द्राक्ष गोड होण्यासाठी 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कारण मला काही निवडणुकीत तुमचं वोटिंग गिटिंग काही नकोय, हा त्याच्यामुळे मी खरं बोलतोय. पालाश आहे ज्याच्यामुळे द्राक्ष गोड होत आहे. महाराष्ट्रातून निर्यात होणाऱ्या एकूण फळांपैकी कोणत्या फळाचा वाटा हा सर्वाधिक आहे असा प्रश्न आहे. सर्वाधिक वाटा असणारं फळ तुम्हाला विचारलंय, निर्यात होणारं आंबा, द्राक्ष, डाळिंब, बोर. महाराष्ट्रातून निर्यात होणारं सर्वाधिक निर्यात होणारं फळ तुम्हाला विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे मित्रांनो, आंबा आपण त्याला म्हणतो आहे. कोणत्या रोगामुळे फुलं पिकांच्या पानावर तांबूस रंगाचे ठिपके दिसून येतात? फुलं पिकं आहे, त्याची पानं आहे, तांबूस रंगाचे ठिपके दिसत आहेत. तांबेरा, पानावरील ठिपके, केवडा, भुरी, तांबूस रंगाचे ठिपके कोणत्या फुलं पिकाच्या पानावर आहे? बघा तांबूस रंग माहिती, तांबडा तांबडा. हा ओके ओके. हर्षदीपजी म्हणतायत की राज्यसेवा आणि कंबाईनचा सुद्धा याच्यासोबत अभ्यास करतो आहे. नक्कीच इतरही अभ्यास करा, जेणेकरून तुमचा आवाका वाढेल, ज्याचा फायदा तुम्हाला आगामी काळात सगळ्याच परीक्षांना होणार आहे. मित्रांनो हा तांबेरा रोग आहे का? तांबेरा बघा बरं, ते तांबूस आहे ना, तांबेरा, तांबूस लक्षात ठेवा. फुलांची काढणीनंतरची किती टक्के आयुष्य हे काढणीच्या वेळेवर अवलंबून असतं. 40%, 60%, 70%, 80%. फुलांचे आयुष्य म्हटले काढणीच्या वेळेवर अवलंबून असतं. किती टक्के आयुष्य? 40, 60, 70, 80. प्रश्न आलेले याच्याशी निगडीत असे प्रश्न आलेले आपण बघतोय. 70% आयुष्य हे काढणीच्या वेळेवर अवलंबून असतं. काढणी कधी झाली ना त्याच्यानुसार ते फुल हे होणार. लक्स हे कोणत्या गोष्टीची तीव्रता मोजण्यात परिणाम आहे? खरं म्हणजे हा विज्ञानाचा प्रश्न आहे. लक्स हा क्रमिक पुस्तकात आपण बघितला. आता आपण इयत्ता 9वीची लेक्चर सिरीज सुरू केली की जर लेक्चर बघतायत ते आज आपण गतीचे नियम लाईव्ह घेतले तुमचे. आपण प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत इतिहासात सिरीज सुद्धा चालवतो आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे तुमच्या बॅचमध्ये, ग्रामसेवकच्या बॅचमध्ये ते सगळे लेक्चर ऍड होत जाणार आहे. ओके, लक्स प्रकाश, तुम्हाला लक्स आम्हाला साबण माहिती आहे, बरी असते, चांगली असते. भेंडी या वनस्पतीचा कोणता भाग खाण्यासाठी आम्ही वापरतो? बघा आम्ही जी भेंडीची भाजी करतो ती फुलं असतात, कळ्या असतात, पानं असतात की फळं असतात? भेंड्या म्हणजे काय? चुकणार नाही.
कशाला चुकायचं? फुलं तर नाहीच ते, आधी फुलं येऊन जातात, कळाही नाहीये, पान फळच ते डायरेक्ट. भेंडी म्हणजे फळ आहे, त्या फळामध्ये बिया आहे, बरोबर ना? कळ्या म्हणू नका, फळच म्हणावं लागेल. ज्वारी आणि बाजरीचा अर्गट हा रोग, अर्गट बघा हे अर्गट गाजलेलं आहे बरं, याच्यावर वेगवेगळे प्रश्न आले. बुरशी, जीवाणू, विषाणू, सूत्रकृमी. अर्गट हा काय जन्य रोग आहे, तर नेमका कशापासून होतो आहे माहित पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्गट हा बुरशीजन्य असा रोग आहे. गर्डलिंग जे आहे प्रामुख्याने कोणत्या फळझाडामध्ये करतात? कवट, चिंच, लिंबू, द्राक्ष. आणि आपण हे PYQ मध्ये बघितलेलं आहे. हा प्रश्न अनेक वेळा आला, अनेक वेळा आला आणि तुम्ही सुद्धा मला उत्तर दिलंय अनेक वेळा. आता मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे, मी देऊ वाटत नाही मला मी देण्याची गरज आहे. चला पटपट. गर्डलिंग <clears throat> द्राक्ष, द्राक्ष पाठ पाहिजे मला, मला पाठ पाहिजे आहेत उत्तर. मी पुढे जातोय. भारतामध्ये फळे भाजीपाला प्रक्रिया उद्योग परवाना कोणती संस्था देते? फळे आणि भाजीपाला याच्यावर प्रोसेस करायची म्हणजे कारखानाच आपण थोडक्यात तो स्थापन करतो, त्याला परवानगी जी घेतली जाते ना ती कोणाकडून घेतली जाते आहे, याला ऑप्शनची गरज वाटते का? 11 नंबरचा प्रश्न आहे. फलोत्पादन संचालनालय पहिला ऑप्शन आहे, दुसरा उपसंचालक ऑप्शन आहे, तिसरा अपेडा आहे, CFTRI आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो जे F&VP आहे ना, F उत्तर मी सांगून देतो, थोडंसं बऱ्याच जणांना माहित नसेल. F&VP संचालनालय जे आहे ना या ठिकाणी याला परवानगी देत आहे की तुम्ही उद्योग करू शकतात फळांवर, भाजीपाल्यावर. मग त्याचे काही निकष असतात, काही बाबींची काळजी घ्यावी लागते, तेही लक्षात ठेवा. ज्यांना अभ्यास कट्टा ॲप ज्यांनी डाउनलोड केलेलं नाही ते डाउनलोड करू शकतात. कृषी तांत्रिक घटकाची बॅच याच्यावर आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे. अभ्यास कट्टा ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उपसंचालक F&VP उद्योग परवान्यासाठी. कोणत्या फळझाडामध्ये शाकीय आणि पुनरुत्पादन अवस्था एकाच वेळी येत आहेत? बघा, शाकीय आणि पुनरुत्पादक अवस्था एकाच वेळी येते आहे कोणत्या फळझाडामध्ये? आवळा, द्राक्ष, संत्री, सुपारी. शाखा म्हणजे माहिती आहे ना, शाखा म्हणजे फांद्या म्हणतो आपण त्याला. आणि पुनरुत्पादक अवस्था दोन्ही सुद्धा एकाच वेळेस येत आहेत. थोडे वेगळे प्रश्न वाटतील ना तर चांगले येते, तुम्हाला जेवढे नवीन प्रश्न भेटतील ना तेवढा फायदा होणार आहे. ज्यांनी बेसिक वाचले थोडं तांत्रिक त्यांच्यासाठी हे मला वाटतं भारी आहे. तुम्ही उत्तर देतायत, बरेच जण बरोबर उत्तर देतात. बघा कांचनताई, अंजलीजी, वीरू, प्रतीक, खूप सारे जण आहे, नलिनी, पूजा, कांचन. महिला मंडळ जरा जास्तच दिसायला लागलंय हो ग्रामसेवक मध्ये. हा डेंजर आहे आणि हुशार असतात, सिरियस असतात. हा चला, मला अभिमान आहे तुमचा सर्वांचा, तुम्ही सगळे अभ्यास करतायत.
तुम्हाला मी दिवसाआड एक किमान तांत्रिकचं एक लेक्चर घेण्याची या ठिकाणी एक हमी देतो. आणि नॉन टेक्निकल रात्री आपले जे लेक्चर चालू आहे ना 9 वाजता 9 PM ला मी आता गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर घेतोय, सगळ्यांनी ते बघण्याचा प्रयत्न करा. ते तुम्हाला ग्रामसेवकला सुद्धा जसेच्या तसे कामाला येतील. पोलीस भरतीची 2023 चे प्रश्न म्हणजे तुम्ही म्हणाल की ते वेगळे पोलीस भरतीचे आहे, मी ग्रामसेवक भरती देतोय, तसं काही नाहीये. पोलीस भरती सगळ्यांसाठी. ओके, आरतीताई दररोज एक घेण्याचा प्रयत्न मी करेल, पण एखादा आपण गणिताचं घेत जाऊ, एखादं इंग्लिशचं, एखादं मराठीचं, एखादं तांत्रिकचं, असे 2-2 3-3 लेक्चर तर आपले होतातच आहे. पण तांत्रिकचं एक मी डेली किंवा दिवसाआड मी घेईल. ओके, कारण की आपल्याकडे आता 2-1 महिने आहेच समजा 2-3 महिने, तर तुम्हाला कंटिन्यू मला प्रवाहामध्ये ठेवायचं. एक 51 प्रश्नपत्रिका आपल्याकडे या पुस्तकातच आहे. 51 मी म्हणजे महिन्याला 15-15 जरी घेतल्या, 3 महिने आपलं एकदम व्यवस्थित तुम्हाला मला प्रवाहामध्ये ठेवायचंय. त्याच्यात आपले काही बेसिकचे लेक्चर बाकी आहे, आणखी 10-15 लेक्चर मला बेसिकचे घ्यायचे तांत्रिकवर, ते घेत जाईल मी अधूनमधून आठवड्याला एखादा 2 लेक्चर. ओके, बेसिकचे. चलो, पेशी किंवा पेशी समूहापासून अभिवृद्धी याला आम्ही काय म्हणतोय? जीवसंवर्धन, ऊती संवर्धन, मूळ संवर्धन, रोप संवर्धन. पेशी किंवा पेशी समूहापासूनची अभिवृद्धी त्याला आम्ही काय म्हणतोय? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला आम्ही ऊती संवर्धन असं म्हणतोय. कोणती सिंचन पद्धती आहे ती तुलनात्मक दृष्ट्या जास्त खर्चाची आहे? मडका, मोका, ठिबक, तुषार. तिला त्याच्यातून पाणी बचत होते आहे, त्याच्यातून उत्पादन वाढतंय आहे, पण ती खर्चिक आहे. हे सगळ्यात जास्त खर्चिक कोणती माहिती? ही ठिबक. पण सगळ्यात जास्त उत्पादन वाढ, सगळ्यात जास्त पाणी बचत ते ठिबक मधूनच होते. आता मग ठिबक कोणत्या पिकासाठी, तुषार कोणत्या पिकासाठी आपण ते बघितलेलं आहे. ते पाण्याची बचत किती होते, उत्पादनाची वाढ किती होते, त्या बाबी आपण बघितल्या. आधी ही पद्धत कुठे राबवली गेली, कोणत्या जिल्ह्यामध्ये काय, तेही आपण बघितले. ते सगळं तुम्हाला आठवत असावं. वनस्पतीमध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी बघा कोणता अन्न घटक आवश्यक आहे हरितद्रव्यासाठी म्हटलंय? नत्र, स्फुरद, कॅल्शियम, लोह. 15 नंबरचा प्रश्न आहे हरितद्रव्य. बघा फोटोसिंथेसिस प्रोसेस आपण बघतो, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आपण बघतो, मग त्याच्यामधला एक हरितद्रव्य नावाचा तो भाग आपल्याला त्या ठिकाणी माहित असतो आणि ते त्याच्यासाठी लोह अत्यंत महत्वाचं. लोह रबडीप्रमाणे आटवलेल्या फळांच्या साखर मिश्रित रसाला आम्ही काय म्हणतोय? जेली, जाम, मुरंबा, मार्मलेट. बघा फळांपासून काही आम्ही पदार्थ तयार करतो आहे, ते आम्हाला माहित असले पाहिजे. रबडी, रबडी माहिती का आधी? आधी रबडी माहित पाहिजे, नंतर मग ते त्याच्याप्रमाणे म्हटलंय. आटवलेल्या फळांचा साखर मिश्रित जो काही रस आहे त्याला आम्ही काय म्हणतो? मला वाटतं उत्तर तुमचं रेडी असणार आहे. त्याला आम्ही जाम म्हणतो, जाम.
आपल्या डोळ्यांना एकसंध वाटणाऱ्या वनस्पती किती पेशींच्या बनलेल्या असतात? लक्षावधी, हजारो, कोट्यवधी, शेकडो. आता पेशी, सेल्स आम्ही विज्ञानात बघितलंय, थोडंसं विज्ञान ज्यांनी केलंय ना त्याच्यामुळे विज्ञानाची बघा, तुम्हाला विज्ञानाचे सगळे लेक्चर, तुम्ही 8वी 9वी 10वीचे सगळे लेक्चर बघा, मी सगळे नवीन घेतोय आता. 8वीचं पूर्ण संपलं आपलं, आता 9वीची सिरीज चालू आहे आणि 10वीची मी पुढच्या 2 महिन्यामध्ये मी सगळं कव्हर करणार आहे. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र सगळं सगळं शिकवून टाकणार आहे मी तुमचं. फक्त तुमच्यामध्ये इच्छा शक्ती पाहिजे. मला आता प्रॉपर 2 महिन्यामध्ये स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतःला पॉवरफुल बनवायचं आहे. जे झिरो आहे का त्यांच्यासाठी हे सगळे कोट्यवधी असतात. हे कोटी दा कोटी हजार लाख वगैरे नाही, मला हे कोटीमध्ये पाहिजे. त्या पेशी ज्या आहेत त्या. शेवग्याच्या झाडांची पहिली छाटणी केव्हा आहे? प्रश्न डीप मध्ये आणि येतात, आलेल्या आहेत. शेवगा पहिली छाटणी, दुसरी छाटणी, 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1-2 महिने, 3-4 महिने, 7-8 महिने, 10-12 महिने, पहिली छाटणी केव्हा करावी? 3 ते 8 महिने, 4 महिन्यांनी ही करावी असं म्हटलं आहे. ज्या घटकामुळे उत्पादन करणे शक्य होते त्याला आम्ही काय म्हणतोय? भांडवल, उपयोगिता, उत्पादनाचे घटक, उत्पादन, श्रम. ज्या घटकामुळे उत्पादन करणं शक्य होतं, उत्पादन कशामुळे करणं शक्य होतं हा मुद्दा आहे पहिला. उत्पादनाचे घटक कोणते माहिती आहे? उत्पादनाचे 4 घटक आहेत, 4. किती जणांना सांगता येईल? अर्थशास्त्राचे लेक्चर ज्यांनी बघितले का त्यांना सांगता येईल. श्रम हा घटक माहिती आहे का तुम्हाला? श्रम. भांडवल माहिती आहे का? भांडवल. ओके. जमीन माहिती आहे का? जमीन. आणि तो प्रयोजक जो एखादा बिझनेस चालवतोय ना, उत्पादन घेतोय, हे 4 घटक आहेत. त्या 4 घटकाच्या मोबदल्यात काय भेटतं मग तेही मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ते म्हणजे आपण अर्थशास्त्राचं एकदम बेसिक लेक्चरमध्ये घेतलेले आहे उत्पादनाचे 4 घटक. की ज्यांनी पाहिलं ते लेक्चर आपण तर वाचलंय कुठेतरी. शेंगा भाज्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण किती असतं? शेंगावर्गीय भाज्या 25 ते 45, 50 ते 60, 20 ते 25, 45 ते 55. शेंग भाज्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण किती असतं? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो प्रोटीन जे आहे 25 ते 45% या ठिकाणी असतं शेंग भाज्यांमध्ये. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये संत्रा लागवड ही सर्वाधिक आहे? बघा बरं का, अमरावती, नागपूर, वर्धा, अकोला. संत्रा म्हटलं की काय? आता संत्र्यासाठी प्रसिद्ध जिल्हा तुम्हाला माहित असेल तर मग तुमचं उत्तर नाही चुकत ना. आणि दुसरं काही नाही, लागवड जिथे तिथे उत्पादन होईल ना, सरळ आहे सरळ. नागपूर एक नागपूर आहे, तिथे डोकं बिनकामाचं अतिरिक्त डोकं लावायचं नाही. नागपूरमध्ये उत्पादनही जास्त, लागवडही जास्त. हरित क्रांती कधी झाली भारतातली? 1960, 61, 63, 65, 71, 73, 65, 66. भारतातील हरित क्रांती कधी होती आहे? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो भारतातील हरित क्रांती ही 1965-66 मध्ये होते आहे. भात पिकासाठी पाणी वाटप कसे करतात? बघा भातासाठी सरी पद्धत, गादी वाफे, सरी वळंबा, फळ पद्धत. भात पीक आहे, पाणी वाटप कसे केले जाते?
इंटरेस्टिंग आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचं आहे. पाणी वाटप कसं होतं भात पिकासाठीच? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. भात पीक आहे गादी वापी, गादी वाफे म्हणायला जातात, वाफे माहिती ना, गाद्याने टाकायच्या. ते वाफे एवढे भारी असतात असं वाटतं अरे गाद्याच अंतरलेले आहे. कोकणात गेले कधी? थोडं इगतपुरी वगैरे त्र्यंबकेश्वर त्या भागातही गेले तुम्ही तर कळेल. कोकणामध्ये अननसाची कोणती जात लोकप्रिय आहे? Queen, king, Edward, Prince. आम्हाला फक्त अननस बघायला भेटतो कधीतरी. त्या अननसाचे ते माश्या वगैरे ते काहीतरी लावलेलं असतं धुपाटणं ते. कोकणातल्या पोरांना माहित पाहिजे की लोकप्रिय काय आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. क्वीन, राणी, अननसाची राणी लक्षात ठेवा बस. अननस क्वीन लक्षात ठेवा. भारी आहे, ऑप्शन सोपा आहे. आर्द्रता कमी असलेल्या हवामानाला कोणता हवामान म्हणतो? आर्द्रता कमी बरं का, उष्ण, कोरड, दमट, अतिउष्ण. तुम्ही जर मुंबईत गेले ना तुम्हाला असं घाम येईल बघा जास्त, म्हणजे तिथे आर्द्रता जास्त आहे. आता तिथे 25 नंबरचा प्रश्न आहे, आर्द्रता कमी असेल ना म्हणजे हवेमधील जे पाण्याचं प्रमाण वगैरे म्हणतो ना आपण थोडंसं, ते कमी असणं म्हणजे काय? ते कमी असणं म्हणजे कोरडं हवामान असतं. कोणत्या फुलाला फुलांचा राजा आम्ही म्हणतोय? झेंडू, गुलाब, ॲस्टर, कमळ, फुलांचा राजा. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. फुलांचा राजा म्हटलं भाऊ फक्त गुलाब आहे. पहिलं फुलं आपलं कोणतं आठवतं? कोणाला भेट द्यायची असेल तर दिलंय का तुम्ही कधी गुलाब? फुलांचा राजा कधी दिलाय कोणाला भेट? ज्यांचं नशीब चांगलं असेल, नाहीतर आमच्यासारखं फाटकं नशीब असल्यावर काय गुलाब आणि काय बघायचं फक्त. त्याच्यात मग जास्त मध्ये घुसलं की लाल गुलाब, पिवळा गुलाब असंही बरं काय. आता ती नंतर करा तुम्ही अभ्यास पुढे व्हॅलेंटाईन, पुढच्या व्हॅलेंटाईनला, पण सध्यासाठी सांगतोय. <clears throat> जमिनीचा भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्माचा अभ्यास करणारं शास्त्र. भौतिक अभ्यास करायचा आहे, रासायनिक करायचा आहे आणि जैविक करायचा आहे. चला काय म्हणतो आम्ही त्याला? इकॉलॉजी, इडियाफॉलॉजी, पेडॉलॉजी, पेडागॉजी, लॉजी, ग्वाजी, दाजी. हा चलो, ते जीव आलं भारी आहे ना. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. इडियाफॉलॉजी, जमिनीचा अभ्यास, भौतिक, रासायनिक, जैविक गुणधर्म जमिनीचे, इडियाफॉलॉजी, इडियाफॉलॉजी असा शब्द आहे तो. ओके, चला, कोणत्या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे? नागपूर, औरंगाबाद, पुणे, नाशिक. कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र म्हटलेलं आहे. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. कांचनताई बघा, आता सर्व कन्सेप्टसाठी ना मी तुम्हाला हे केलंय, काय बेसिक लेक्चर घेतले ते बघावे लागेल तुम्हाला.
बेसिक लेक्चर जे आहे, आता त्याच्यामध्ये आपण या शाखा ज्या आहे याच्यावर एक स्वतंत्र लेक्चरच घेतलेलं आहे, ते बघितलं तर मला वाटतं सोपं जाईल. ते बेसिक लेक्चर्स मी जवळपास किती 50-60 लेक्चर्सचं एक फोल्डरच बनवलंय तुम्हाला आपल्या विजय भाऊ बॅचमध्ये ते आहे. ओके, थोडं ते बघा तुम्ही जाऊन, कारण की आता ते डबल डबल काय होतं इथे मी तुम्हाला मग इथे पेडागॉजी म्हणजे काय, पेडालॉजी म्हणजे काय, एडियापॉलॉजी म्हणजे काय, इकॉलॉजी म्हणजे काय, याचं सगळ्यांची व्याख्या, याचे उदाहरणं सगळे. पण मग एक लेक्चर आपलं 2-3 घंटे चालेल आणि तेवढं नाही मला सध्या तरी ती माझं बेसिक ऑलरेडी घेतलेलं आहे, ते लेक्चरही तुम्ही बघितले पाहिजे असं माझं मत आहे. 28 नंबरचं हे फक्त सरावासाठी की तुम्ही वाचतायत ना, मग तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला वाचलेलं येतं. पुणे येते पिका भात पिका आहे, लष्करी आळी आहे, नियंत्रण करायचंय, औषधी क्रिपोमिल, इनिडा क्लोप्रिड, मिथिल पॅराथिऑन, ट्रायकोग्रामा जपोनिकम. भातावरची लष्करी आळी, तुम्हाला हे कळालं की लष्करी आळी कशावर पडते? भातावर पडते. आणि त्याच्यावर उपयोगी औषध मिथिल पॅराथिऑन, मिथिल पॅराथिऑन आपण त्याला म्हणतो. चोपन जमीन आहे, विनिमययुक्त सोडियमचं प्रमाण शेकडा कितीपेक्षा जास्त असते? विनिमययुक्त सोडियमचं प्रमाण जे आहे कितीपेक्षा जास्त असते? 10, 15, 20, 25. पर्सेंटेज तुम्हाला विचारलेलं आहे. चोपन जमिनीचं विनिमययुक्त सोडियमचं प्रमाण तुम्हाला विचारलेलं आहे. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय किती? मित्रांनो ते 15 पेक्षा जास्त असते, शेकडा 15 पेक्षा जास्त. वनस्पतीच्या पक्व पानांवर कोणत्या अन्नद्रव्याच्या जास्तीच्या प्रमाणामुळे नेक्रोसिस आढळतं आहे? नेक्रोसिस पक्व पानांवर सोडियम जास्त झालं, कॅल्शियम जास्त झालं, मॅग्नेशियम, कोणती वनस्पती असेल, कोणतं अन्नद्रव्य जे जास्त झाल्यामुळे नेक्रोसिस आढळत आहे? तर नेक्रोसिस म्हटलं तुम्हाला ते अन्नद्रव्य आठवलं पाहिजे, म्हणजे त्याचं जास्त प्रमाण त्याला आम्ही बोरॉन म्हणतोय, बोरॉन. ओके. गिरी पुष्पाच्या पानांचा उपयोग कशासाठी केला जातो? गिरी पुष्प आहे, पानं आहे, कंपोस्ट खत, शेण खत, जनावरांचा चारा, हिरवळीचं खत. गिरी पुष्पाच्या पानांचा उपयोग आम्ही कशासाठी करतो? 32 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, मला उत्तर पाहिजे. हा आलेला आहे बरं का, हे गिरीपुष्प आलेलं आहे. या गिरीपुष्पाच्या लाईन मध्ये बसणारे आणखी कोणकोणते हे आहेत पानं, ती तुम्हाला सांगू शकता. दहींचा माहिती आहे तुम्हाला? दहींचा. हा, आता कसं उत्तर यायला लागले बघा. हिरवळीचे खत, काय हिरवळीचे खत, ठीक आहे, आम्ही थोडीशी वाढवतो, नांगरणी करतो, त्याला त्याच्यात हे करतो, पलटी मारतो, त्याच्यापासून खत बनतंय. बीजोत्पादन आहे, मधमाशाचा उपयोग कशासाठी होतो आहे? मित्रांनो महत्वाचं, बीजोत्पादन थांबवण्यासाठी, कमी करण्यासाठी, वाढीसाठी, बियाण्याची प्रत वाढवण्यासाठी, बीज उत्पादन करायचंय त्या ठिकाणी आम्ही मधमाशा वापरतो आहे, कशासाठी? 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. बीजोत्पादन वाढलं पाहिजे, वाढीसाठी करू ना आम्ही, तर कमी कशाला करायचं आम्हाला, सरळ आहे ना, वाढीसाठी करावं लागेल आम्हाला. चुनखडीयुक्त जमिनीच्या भौतिक गुणधर्मामध्ये घनता टिंबटिंब आणि जलधारण शक्ती टिंबटिंब होते. बघा, चुनखडीयुक्त जमीन असेल तर तेव्हा काय होतंय, भौतिक गुणधर्म आहेत घनता आणि जलधारण शक्ती काय होते, वाढते वाढते काय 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 काय, घनता आणि जलधारण शक्ती दोन्हीवर विचारलेला प्रश्न, एका प्रश्नामध्ये दोन उत्तर द्यायचे मित्रांनो. बघा, चुनखडीयुक्त जमीन असेल ना, घनता वाढते याच्यात आणि जलधारण शक्ती कमी होते, घनता वाढते आणि जलधारण शक्ती कमी होते चुनखडीयुक्त जमीन असेल तर. हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या, हे समजून घेण्यासारखे आहे. आता हे चुनखडीयुक्त जमीन, मग त्याच्यावर आम्ही कोणतं खत उपयुक्त ठरतं, चुनखडी, मग आणि कोणत्या जमिनीमध्ये चुनखडी वापरली तर त्या जमिनीचा मग ती आम्ल आम्लारीपणा काय नाहीसा होतो, तेही आपण बघितलेलं आहे. आपण ते विज्ञानाच्या लेक्चरमध्ये सुद्धा बघितलं आपण आम्ल आम्लारीमध्ये. कोणतं अन्नद्रव्य आहे, झाडाची खालची पानं पिवळी होतात. बघा, पिवळी कमतरतेमुळे नत्र, पालाश, पुरत, बोरॉन कमी पडलं ते म्हणून हे झालंय. 35 नंबरचा प्रश्न मित्रांनो, नत्राच्या कमतरतेमुळे खालची पानं पिवळी पडतायत. एका पान वनस्पती ही आहे, हिरवळीचं खत सुद्धा आहे. हिरवळीच्या खतावर तुम्हाला प्रश्न सातत्याने आले आणि ते पाठच पाहिजे तुम्हाला. निरे, हिरवे शेवाळ, अझोला, ॲझोस्पिरिलम, बाज थेरिंकिया, पान वनस्पती. 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. जी पान वनस्पती आहे हिरवळीचं खत म्हणून सुद्धा वापरली जाते आहे. अझोला आपण त्याला म्हणतो, अझोला. पालाश या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पानांना कोणता रंग येतो आहे? पिवळा, तपकिरी, निळा, जांभळा. पालाशची कमतरता, पालाशच्या कमतरतेमुळे पानांना येणारा रंग, पालाश कमी पडले. आपण वरती बघितलं ते रिपीट झालाय. आता इथे आपण बघितलं होतं की बाबा पानं पिवळी का होत आहेत, नत्राची कमतरता आली, पानं पिवळी होत आहेत. पालाश कमी पडलं, पानं तपकिरी होत आहेत. बघा तपकिरी रंग एक माहिती आहे सगळ्यांना, एकदा बघून घ्या जरा, नेटवर जाऊन बघा जरा. महिला मंडळांना जास्त माहित असतो, पुरुषांना एवढं कळत नाही रंगांमधलं. चला आम्हाला लाल, हिरवा, निळा, पिवळा असे मोठे मोठे रंग कळतात, मधले जरा जास्त किचकटच्या नादाला आम्ही लागत नाही. परोपजीवी कीटक यजमान कीटकापेक्षा आकाराने कसा असतो? परोपजीवी कीटक म्हटलं या आणि यजमान कीटक, यजमान म्हणजे तो त्याच्यावरच वाढतोय, परोपजीवी म्हणजे दुसऱ्या याच्यावर त्या ठिकाणी तो उपजीविका भागवतोय. थोडक्यात लहान मोठा खूप मोठा खूप लहान. परोपजीवी कीटक जो आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे. प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे. 38 नंबरचा प्रश्न आहे. परोपजीवी कीटक हा खूप लहान असतो, हे लक्षात ठेवा, तो लहान असतो. गवती बांधा आहे, कोणतं गवत जास्त उपयुक्त आहे? चला गवती बांधा साठीच तुम्हाला विचार. बिब्बा, मेहेंद्री, कोरपड, खस. आधी गवत आहे का ते बघा.
खालील जे ऑप्शन दिलेले आहे त्याच्यातलं गवत कोणतं आहे आधी ते बघणं गरजेचं आहे. कोरफडला आम्ही गवत म्हणू शकतो का? मेहेंद्री, बिब्बा, गवती बांध, गवताचे बांध, तिथे खस नावाचं गवत आहे, खस लिहून घ्या, लक्षात ठेवा. तुमच्यातले बऱ्याच जणांनी अभ्यास करून ठेवलेला आहे, मला आनंद होतोय. आणि तुमचं रिव्हिजन होत असेल तर मग लय भारी. दही हा कोणत्या प्रकारचा दुग्धजन्य पदार्थ आहे? आंबवण्याची प्रक्रिया केला, उष्णतेमुळे तयार झाला, घट्ट केलेला, यापेक्षा वेगळं उत्तर. दही कोणत्या पद्धतीचा दुग्धजन्य पदार्थ आहे? 40 नंबरचा प्रश्न आहे. आंबविण्याची प्रक्रिया केलेला हा दुग्धजन्य असा पदार्थ आहे. आंबवण्याची प्रक्रिया करतो ना आपण दह्यावर, आंबवलं जातं ते, त्याच्यामध्ये मग कोणता घटक असतो, काय असतं नेमकं, तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे, ग्रामसेवक विजय व बॅच आहे, पोलीस भरतीची नवीन बॅच सुरू केली आहे, तलाठीची बेसिक बॅच चालू आहे, सरळ सेवा, आरोग्य भरती, कृषी सेवक, महा TET सगळं आहे. आणि हे जे लेक्चर आपण घेतोय ते ना ग्रामसेवक भरती 101 प्रश्नपत्रिका संच, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तेथून घेऊ शकता. त्याच्यानंतर लेक्चर 9 वाजता आपण गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न घेणार आहोत आणि ते ट्रिकच्या माध्यमातून आपण घेतोय. तुम्हाला तिथे सुद्धा आपला स्कोर वाढवायचा आहे, एकही विषय तुम्हाला स्किप करायचा नाही. चला थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.